लोकसभेत महायुतीला बसलेला झटका पाहता महायुतीतले अंतर्गत वाद लपलेले नाही. विधान परिषद असो किंवा विधानसभेच्या अनुषंगाने हे वाद जास्तीत जास्त वाढत आहेत की काय असा प्रश्नही निर्माण होतो. महायुतीमध्ये असे काही नेते आहेत ज्या नेत्यांमुळे समन्वयाचा अभाव दिसतोय. सोबतच आपल्या भूमिकेमुळे, वक्तव्यांमुळे मित्रपक्षांच्या भावना दुखावल्या जात आहेत. जर यामध्ये बदल झाला नाही तर निश्चितच महायुती तुटू शकते असं बोललं जात आहे. आता ते नेते नेमके कोण आहेत आणि नेमकं काय हे प्रकरण ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. नमस्कार, मी सानिका ओक. त्या अगोदर जर आपण Sattawari यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आता महायुतीतल्या नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर बऱ्याच नेत्यांची नावे घेण्यासारखी आहे, तरीही त्यातले पाच नेते असे आहेत ज्यांच्या वक्तव्यांमुळे, भूमिकेमुळे महायुतीला धोका निर्माण होऊ शकतो. यातलं पहिलं नाव आपल्याला सांगता येईल ते म्हणजे Chhagan Bhujbal. आता Chhagan Bhujbal यांच्या सध्याच्या एकूण परिस्थितीवर आपण व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता. यात नाशिकची जागा असेल, राज्यसभा असेल, त्यानंतर ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व असेल, हे सगळे समीकरणे लक्षात घेतली तर Chhagan Bhujbal नाराज आहेत अशी चर्चा ऐकू येते. सोबतच ठाकरे गटातील नेत्यांशी त्यांच्या गुप्त बैठका चालू आहेत असंही बोललं जातं. त्यामुळे अजित पवारांना आपला पक्ष स्थिर ठेवायचा असेल तर भुजबळ सारखे नेते आपल्या बाजूने असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी वेळ प्रसंगी युतीतून बाहेर पडण्याची वेळ आली तरीही ते मागे पुढे पाहणार नाही अशी चर्चा आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे Chhagan Bhujbal यांची वक्तव्य महायुतीतील अनेक नेत्यांना न पटणारी आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये असमाधानाचं वातावरण दिसतंय, जे महायुतीला तोडण्यासाठी पूरक ठरू शकतं असंही बोललं जातंय. त्यातलं दुसरं नाव म्हणजे Sanjay Shirsat. शिवसेनेत फूट पडल्यापासून Sanjay Shirsat यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केले ते पाहता Sanjay Shirsat वादग्रस्त ठरलेत असं दिसतंय. विशेष म्हणजे काल परवा Chhagan Bhujbal यांच्या बाबतीत मत व्यक्त केलं त्याचा प्रभाव अनेक नेत्यांवर पडला असं बोललं जातंय. त्यामुळे Sanjay Shirsat यांचे नाव देखील सध्याच्या स्थितीत घेतलं जातंय. त्यानंतर आहेत अमोल मिटकरी. अजित पवार गटात आहेत. अजित दादांचे जवळचे मानले जातात. वक्तृत्व शैली उत्तम आहे. विधान परिषदेवर आमदार आहेत, पण गेल्या आठ ते दहा महिन्यापासून भूमिका मांडण्यासाठी ते फारसे दिसले नाहीत. पण आता ते अचानक सक्रिय झाले आहेत आणि त्यातून एक वाकयुद्ध महायुतीत पाहायला मिळतंय अशी चर्चा आहे. त्यानंतरचं नाव म्हणजे नारायण राणे. राणे लोकसभेत चांगल्या मतांनी निवडून आले असले तरी मित्रपक्षांनी लोकसभेत मदत केली नाही यावरून स्थानिक पार्टीवर बॅनरबाजी सुरू झाली, आरोप सुरू झाले. साहजिकच यामुळे शिंदे सेनेची पदाधिकारी साहजिकच यामुळे शिंदे सेनेचे पदाधिकारी नेते यांच्यात नाराजीचं वातावरण आहे. त्यांच्या मते नारायण राणे यांना जिंकून आणण्यासाठी त्यांनी सगळी ताकद लावली तरीही नारायण राणे त्यांच्याबद्दल चुकीची माहिती देत आहेत. सोबतच विधानसभेतील जागांचे समीकरण, भाजपा व शिंदे सेनात असलेली रस्सीखेच आणि त्याला निमित्त ठरणारे राणे या सगळ्या राजकीय गणितामुळे युतीत फूट पडू शकते. यामध्ये आणखी एक नाव अतिशय महत्त्वाचं आहे ते म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवार महायुतीत आल्यानंतर मित्रपक्ष आनंदी होता, पण लोकसभेचा निकाल लागल्यानंतर तोच मित्रपक्ष दादांवर आरोप करायला लागलाय. म्हणजे अगदी काल परवाचे उदाहरण द्यायचं झालं तर रामदास कदम म्हणाले की अजितदादा यांना जरा उशिरा युतीत घ्यायला पाहिजे होतं. याचा अर्थ काय, तर महायुतीला मिळालेल्या पराभवाचं खापर अजित पवारांवर फोडलं जात आहे अशी चर्चा आहे. आता हे सगळं असंच चालू राहिलं तर निश्चितच अजितदादा कुठेतरी याला उत्तर देतील. कदाचित युतीतून बाहेर पडून ते उत्तर देतील किंवा त्यांनी दिलेल्या उत्तरामुळे महायुती तुटेल असं बोललं जातंय. आता या नेत्यांव्यतिरिक्त दुसरे असे कोणते नेते आहेत जे महायुतीला कोणत्याही क्षणी तोडू शकतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.